त्यांची प्रतिनिधी मग आम्ही काही रिकामे म्हणून आलोय की काय इथे?
आणि हां, नाही, मी आलो असं म्हणत नाही.
हे बघा, हे चांगलं वातावरण बिघडवू नका, आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आणि हा कॅप्टन शर्मा आहे ना, याला मी रत्नागिरीपासून ओळखतोय. तेव्हा हे सगळे धंदे, गीते साहेब आले मगच मी येणार, त्यांचा प्रोटोकॉल, त्यांचा इगो मला माहिती आहे. तिकडे तिथं जे डब्ल्यूला तिकडे डुबवली, त्यांनी काढून टाकली, तेव्हा अदानीला धरली नाही. म्हणून बोलायला मला लावू नका, तुम्हाला इन्सल्ट वाटेल तुमच्या अधिकाऱ्याचा. आम्ही इथं आलोय, नम्रपणानं आहोत. आज समजा कदाचित जाऊ आम्ही, पण येऊ ना पुढच्या वेळेला तर तुम्हाला पण नाही आम्ही मानणार. मग बघू काय असतं ते. जातो आज आम्ही इथनं परत असे.
नाही साहेब, तुम्ही चिघळवताय आणि आम्ही इथे सगळं सांगून जातो.
निवेदन पण देत नाही तुम्हाला, पण नाही दाखवलं तरी पिडले तर बघूया कोणची ताकद काय आहे ती. नाही देत निवेदन, आम्ही जातलो परत. येऊन दे मीडिया समोर आहे सगळा. तुम्हाला वाटत असेल ना मस्ती सत्ताधारी पक्षाच्या जीवावर लढायचं, बघूच तुमचं काय ते. आणा मिलिटरी इथं. शेतकरी पक्षानं आंदोलन करून गोळ्या घालून लोक मेले तिथं, तेही हे वारसदार आहेत सगळे.
म्हणून आम्ही दिबा पाटलांचा का हे करतो, एवढं मेले लोक आहेत, जमिनी दिली अगोदर, पण त्यांचा पुनर्वसनाचा काय? अहो त्यांना.
साहेब, तुम्ही पण प्रशासनातर्फे सांगा त्यांना, उगाच चिघळवतात ते. हा मॅटर नंतर त्यांना भोगायला लागेल.
अरे आम्ही देणार नाही, जातो आम्ही, कायदा सुविधा पाळतो आम्ही, पण पुढचे दिवस तुमचे आणि आमचे आहेत. मग लढाई तुमच्या बरोबर आमची.
नाही, आमचं आमच्या आम्ही तुमच्याबरोबर आहे, आम्ही तुम्ही आमच्या
आज जातो आम्ही परत.
मग सांगा त्यांना साहेब, ते ते
नाही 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 नाही
आम्ही तुमच्यासोबत आहे.
एवढा माजोरपणा करू नका.
हा
एवढं काय अदानी म्हणजे कोण काय फार मोठा हे नाही
एवढं त्यांचं
साहेब,
लागून गेलाय.
एवढं आरोग्य लागतो.
सरळ विषय होता हो. एक मिनिट, आपण बोलताय आम्ही येणार आहेत निवेदन दे- त्यांनी थांबायला पाहिजे होतं ना, निवेदन घ्यायचं होतं.
आम्ही भूमिपुत्रांसोबत आहोत दादा.
अहो एक नंबर हरामखोर आहे तो. मी ओळखतो त्याला चांगला.
ना भाई, हे एवढा एवढ्याला गेले असतो आम्ही, निवेदन घेतलं असतं तर.
आणि तुम्हाला आज सांगतो, ते तिकडे होते ना जे डब्ल्यू ला, जर गीते साहेब नसते ना तर तुम्हाला पळवलेच होते तेव्हा आम्ही रत्नागिरीच्या जे डब्ल्यू पोर्टला. हे गीते साहेबांचे पाय धरले पाहिजे त्यांनी, त्यांच्यामुळे आम्ही ऐकलो त्यावेळेला, जिंदाल पोर्ट झालं त्यावेळेला.
बन्सल साहेब अहमदाबादला असतात.
कुठेतरी एखादं व्हिडिओ कॉल वगैरे काहीतरी.
हो हे काय आहे ना, झूमवर बघूया.
हे लावा ना तुम्ही याच्यावर.
झूमवर घ्या.
हा, पण येणार नाही हो तो, इगोइस्टिक इतका आहे ना, तो येणार नाही, मी सांगतो,
मग ते सांग मला
नाही नाही, हो
येणार नाही ते.
त्याचीच मजा बघायची आहे जरा.
हो, तुम्हाला दुसऱ्या यांचीच मानसिकता नाही हो. हे मान हलवतायत काय तुम्हाला आता हे नाही नाही
यांची नाही, यांची नाही, हा बिचारा साधा आहे, यांच्या
साहेब तुम्हाला वाटतं माझ्या,
पोलिसांनी तुम्हाला
अरे
मानसिकता काय विचार.
तुम्हाला एक सांगतो,
सुरेंद्र.
अहो माझ्या एकट्याच्या हाताने तुम्हाला वाटतं का?
अहो काय झाली पोलीस आता आम्ही सगळे रिस्पेक्ट करतो म्हणून, नाही तर आता तुम्हाला आम्ही दाखवलं असं काय ते.
हो नाही साहेब, तुम्ही हे काढवताय म्हणजे उगाच चिघळवता विषय, सांगतोय तुम्हाला, काय होत नाही.
तुम्ही काय इथून कपडे गेले असते बाहेर, तुमच्या इथंच कपडे काढून टाकले असते आता.
अहो साहेब, माझी एकट्याची मानसिकता नसेल तर असं होऊ शकतं असं तुम्हाला
तुम्ही तुमच्या इथंच कपडे काढले असते. तुम्ही मराठी आहात ना, हे मराठी.
तुमची एकट्याची मानसिकता तुम्ही. हो, मग ते सांगतो, तुम्ही जाऊन त्याला हे करा. कोण नाही एवढा मोठा तो, त्याला रोज इथे आणू गेटवर आम्ही कसा येतो आतमध्ये बघतो.
नाही, तुम्ही
नाही, घरातनं बाहेर पडू देत नाही या कॅप्टन शर्माला, घरातनं बाहेर पडू देत नाही.
एवढा मोठा मोठा लागून गेलाय, बघू त्याला तो तीस तारखेला.
त्याला बोलतात, लय बिझी आहे फार.
सांगितलेलं आहे अगोदर.
हा, मग ते सांगा त्याला की बाबा साहेब आता ऐकत नाही, वातावरण चिघळलंय, हे तर सांगा त्यांना.
झूम मीटिंग वर पण येणार नसेल तर मीडिया त्याची दखल
नाही, कसलं झूम मीटिंग इथं जातो तो ऍटिट्यूड दाखवतो उगाच.
नाही, ते- ते- तुम्ही म्हणताय ना शिवसेने, नाही, नाही, तुम्ही तुम्ही म्हणताय ना शिवसेनेला मानतो, तुम्ही अगोदरच त्यांना कल्पना द्यायला का शिवसेना कशी अग्रेसिव्ह आहे ती.
त्यांना सांगितलंय, त्यांना सांगितलेलं आहे, कळवलेलं आहे, आपण आला
मग?
कळवून
त्यांना आता कळवून आता परत एकदा सांगा त्यांना, स्ट्रॉंग शब्दात सांगा की साहेब आपण तुम्ही समजताय ना, जरा चिघळलंय प्रकरण.
भरती जे केले ते सर्व बीजेपी
तुम्ही बोलून नका आता. मनोज शेठ, आपल्याला त्यांच्याशी बोलायचं.
प्रकल्पग्रस्त आहे. असं निवडून निवडून तुमच्या भरती झाली.
हो, नका यादी करू. तुम्ही बोलू पण नका.
साहेब साहेब आपल्याला
साहेब, आपण सांगा त्यांना आज आम्ही जाऊ, पण हे पुढे वाट लागणार लक्षात ठेवा. आज आम्ही हे निवेदन पण देणार नाही. आम्ही जातो, कारण तुम्ही आम्हाला मध्यस्थी केले, आम्ही जातो.
इश्यू इश्यू चर्चा नका करू, त्यांना तेच पाहिजे.
हा.
चर्चा
आमदार साहेब, आमची पण विनंती आहे. आमचा निम्मा स्टाफ प्रकल्पग्रस्त आहे, निम्मा पनवेल पोलीस प्रकल्पग्रस्त आहे. आमचं सगळं त्यात त्यातलेच लोक आहोत आणि अशा पद्धतीने माने साहेब आपण गेलं तर आम्हालाही योग्य नाही वाटणार, बरोबर नाही वाटणार. काहीतरी त्यातून आपण मार्ग काढायचा.
काढा मग.
नाही, माझं त्यांना
साहेब, तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस गावं पुनर्वसित होत नव्हती, मनोहर भोईर प्रत्येक गावात जाऊन विनंती करत होता.
सगळं माहिती कल्पना आम्हाला आहे.
मंदिरं उठत नव्हते.
साहेब, कल्पना आहे, हे यांना आणि हे बोलतात आमच्यावर चर्चा करा.
आम्ही त्यावेळेस हे केलं. एअरपोर्टला आम्हाला एअरपोर्टला आमचा विरोध झाला, एअरपोर्ट व्हावा म्हणून आम्ही हे केलं सर.
जरा दोन
हो, मनोज शेठ, मला उद्धवजी बोलले, उद्धवजी मुख्यमंत्री, त्यांनी दिली एनओसी याला. असे माजोर आहे ते सगळे, त्याची पण जाणीव नाही त्यांना.
माजोर तर तुम्ही आम्हाला चांगली संधी देताय.
का तुम्ही?